सर्वांना जय एकविरा. तर इथं आज मी बनवले डोनट आणि हीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे मी आता घेतलेलं आहे दूध. तर इथे मी अडीचशे एम एल असं दूध घेतलेलं आहे, पण तुमच्याकडे मापण्यासाठी काही नसेल तर तुम्ही एका वाटीचा वापर करू शकता. तर वाटीनुसार एक वाटी समजा मी इथे दूध घेतलेलं आहे, त्यात अर्धी वाटी मी इथे साखर घेतलेली आहे आणि साखर आता पूर्ण वितळून घ्यायची आहे आपल्याला दुधात. त्यानंतर मी इथे इथं मोठा चम्मच एक ईस्ट घेतलेला आहे. हा इन्स्टंट ईस्ट आहे, ह्याला पण आपण मिक्स करून घेतोय अशा प्रकारे. तर आता एका वाट एक वाटी जर आपण दूध घेतलंय तर त्याच्यात चार वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इथं मी मैद्याचा वापर करते, तर तुम्ही मैदा आणि गव्हाचं पीठ सेम मिक्स करून घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी दही फेटून घेतलेला आहे, फुल क्रीमी दही आहे हा. त्यानंतर मी त्यात चवीनुसार मीठ घालते, अर्धा चम्मच घातला तरी होईल. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता. तर होईल तर हातानंच मिक्स करा, चांगला चांगला मिक्स होईल मस्त. तुम्ही बघू शकता, तुम्ही विचार कराल की एवढा पातळ पीठ झालेलं आहे, पूर्ण हाताला चिपकलं आहे. तर हा असाच होतो. जर तुम्हाला दूध कमी पडलं असेल तर तुम्ही थोडंसं टाकून घ्या, नाहीतर पीठ थोडं टाकून घ्या जर तुम्हाला जास्त चिकट वाटत असेल तर. पण डोनटसाठी एवढं पातळ पीठ तर पाहिजे. तर याला आपण पातळ आहे याला जाड करणार आहोत. असंच आपल्याला दोन ते तीन मिनटं मळून मळून असं करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती चिकट वाटत होता आणि आता किती मस्त असा गोळा तयार झालेला आहे आणि माझ्या हाताचा पण पूर्ण असं पाच सहा मिनटं मळल्याच्या नंतर असं झालेला आहे. आता बघू शकता इथे जेवढपर्यंत असं तयार होत नाही तेवढपर्यंत तुम्हाला चांगला दाब देऊन मळून घ्यायचा आहे. इथे मस्त असा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी बटर घेतलेला आहे, बघू शकता इथे मी अर्धा बटर घेतलेला आहे. त्याला पण असंच आपल्याला पाच सहा मिनटं असंच मळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट पीठ दिसतोय, तुम्हाला बघायला असं वाटतच असेल किती छान झालेलं आहे पीठ. मस्त असंच मळून घ्यायचं आहे आणि याचा आता आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चांगला गोळा करून घ्यायचा आहे तयार. मळायला घेतलेला तेव्हा पीठ कसं होतं पूर्ण माझ्या हाताला वगैरे लागलेला होता, पण आता तुम्ही बघू शकता. तर आता याला एका बाउलमध्ये ठेवून याला अर्धा तासासाठी झाकण देऊन ठेवते. त्यानंतर इथे मी एक सूप घेतलेला आहे ठेवायला, त्यात बटर पेपर ठेवते अशा प्रकारे.
अर्ध्या तासानंतर पीठ पण मस्त असं फुललेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याला त्याला काढून घेते. हा पीठ तुम्ही म्हणाल तर पुरणपोळीच्या पिठासारखंच असतो. तर त्याला आपण पुरणपोळीच्या पिठाला आपण हाताला तेल लावून घेतो, पण याला आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही चिपकत असेल तेवढा पिठाचा वापर करा, जास्त पण नका करू की एकदम ड्राय होऊन जाईल पीठ. तर अशा प्रकारे आता ह्याला मी कट करून घेते. याचे मी आठ भाग करून घेते अशा प्रकारे, बघू शकता. तर यातनं पण आपण थोडं थोडं काढून घेणार आहोत. तर ह्याला असं आपण चपाती करताना गोळे करतो तसे गोळे नाही करायचे, याला वरून असं खाली घेऊन लॉक करून असे गोल गोल फिरवून पेढे बनवून घ्यायचे आहेत सर्व. आणि पेढे बनवताना खाली पण त्याच्या सुकं पीठ टाकायला विसरू नका, नाहीतर चिपकलं जाईल खाली. तर इथे दहा असे गोले रेडी झालेले आहेत. तर आता परत मी इथे पीठ घेते टाकून थोडा आणि हलक्या हाताने ताटली घेऊन दाबून घ्यायचे मस्त, बघू शकता एकदम हलक्या हाताने की ताटलीला पण चिपकला नाही पाहिजे. आणि वरून पण थोडं पीठ टाका, कारण की ताटलीला वगैरे चिपकला नाही पाहिजे म्हणून. तर अशा प्रकारे आता याला आपण सुपात ठेवतोय. सर्व असेच करून घेते, बघू शकता. तर यांना झाकण देऊन आता एक तासासाठी असं ठेवायचं आहे. एक तासानंतर तुम्ही बघाल तर सर्व असे डोनट्स असे फुगलेले आहेत, सर्व असे बबल्स आलेले आहे पिठाला मस्त. तर आता इथे मी नोझल घेतलेला आहे, त्या नोझलनी मी डोनटचा शेप देते अशा प्रकारे, बघू शकता. सर्व असेच करून घेते. इथे डोनट रेडी झालेले आहेत, पण आता यांना फ्राय करायचं बाकी राहिले. इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल एकदम पण गरम करायचं नाहीये, एकदम गरम नाही करायचं, नॉर्मल ठेवायचं आहे, एकदम नॉर्मल. तर इथे मी डोनट टाकलेला आहे, एकदम बारीक गॅसवर शिजवून घेतले घ्यायचं आहे आणि तेल नॉर्मलच गरम पाहिजे, नाहीतर ते करपले जातील. तर तुम्ही बघू शकता लगेच असा डोनट वरती आलेला आहे. तर अल्टी पलटी करून दोन्ही साईडनं शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तेल जास्तच गरम झालं तर तुम्ही अजून गॅस कमी करा. तर अशा प्रकारे पलटी करून लगेच शिजवून घेते. जसं मी पलटी केलं तुम्ही बघू शकता इथे कलर पण मस्त आलेला आहे आणि फुललेले पण आहेत. अशाच प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत मस्त, एकदम स्लो गॅसवर ब्राऊन कलर येईपर्यंत. बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे आणि किती मस्त असे फुललेले आहेत डोनट. असे पण तुम्ही खाऊ शकता नुसते.
खूप छान लागतात खायला. कलर किती मस्त आलेले तुम्ही बघू शकता. ते इथे डोनट तर पूर्ण रेडी झालेले आहेत, तर काढून घेते. तुम्ही बघू शकता साईज त्याची किती मस्त फुललेली आहे. ते सर्व डोनट असेच झालेले आहेत. तर आपण आता सर्व काढून घेतोय. किती कलर पण किती मस्त आलेला आहे बघू शकता. जेवढं तुम्ही बारीक गॅसवर शिजवाल तेवढे डोनट चांगले होतील. बघू शकता किती मस्त असे झालेले आहेत. असं वाटतं की बाहेरूनच आणलेले आहेत. तिथे माझे डोनट्स पूर्ण रेडी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती दोन्ही बाजूने मस्त फुललेले आहेत. छान असे लेअर आलेले आहे त्याला, बघू शकता. तर आता आपण असे तुम्हाला जर असंच ठेवायचं असेल तर असं सुद्धा खाऊ शकता, नाही तर कोकोनट आणि पिठी साखर घेऊन मिक्स करून ते पण डोनटला लावून तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी डार्क चॉकलेट मेल्ट केलेला आहे. तर त्यात आता आपण असे डोनट डुबवून घेतोय, जसे मार्केटमध्ये विकायला असतात तसे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं चॉकलेटमध्ये पूर्ण डोनट मी डुबवलं आहे. असं सर्व डोनट डुबवून साईडला आपण ठेवून देतोय. तर बघू शकता मस्त तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता. तर इथे माझ्याकडे अजून एक चॉकलेट आहे, त्याला पण मी मेल्ट केला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मस्त. आता याच्यावर आपण अशा तर याच्यावर अशा लाईन आपण करतोय, अशा टाकून देतोय. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसतोय. असं वाटतंय की मार्केटमधनंच आपण आणलेला आहे. तर इथे सर्व डोनट असे रेडी झालेले आहेत. तर यांना मी अजून थोडंसं डेकोरेशन करते, माझ्याकडे सामान आहे म्हणून. तर इथे असे मोती मी ह्याच्यावर ठेवते, अर्धे याच्यावर सफेदवाले मोती ठेवते आणि अर्धे याच्यावर सिल्वरवाले. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. दिसायला पण छान आणि खायला पण खूप छान लागतं. ते बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतंय. तर डोनट एकदम रेडी झालेले आहेत, खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. तर तुम्ही सात ते आठ दिवस यांना स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.